काय झालं, लय तोंड उतरलं?
करमनाच दादा, सप्ताह संपल्यापासून. कुठं सप्ताह आहे का?
कर्मा ना आयला तुला सप्त्याचं लयच हे लागलं गाड्या. ते 7 दिवस कसे गेले कळलंच नाही आहे ना. पण तुला सांगू का, गंगागिरी महाराजांचे ना सप्ते असे कायम वर्षी चालू राहणार आहे. आता पुढचा सप्ताह कुठे आहे ते माहिती नाही आहे, पण आपण पुढच्या सप्त्याला नक्की जाणार आहे. आपण 7 दिवस तिकडं जाऊ राहायला डायरेक्ट. त्यावेळेस तू ना तोपर्यंत तू भजन शिकून घे, एखादा पखवादाचा क्लास लाव, तुला जे शिकता येईन. भजनाच्या वेळेस टाळ वाजवायचं शिक, पखवाद शिक, काही का ना शिक. तू माळ घातली म्हणे सप्त्यामध्ये?
हम्म.
हां, माळ घातली ना, लय भारी वाटलं गाड्या मला. तुझे किती मित्र आहे?
दोन तीनच आहे.
2-3 आहे. त्यांनी माळ घातल्या का?
नाही.
त्यांनी नाही घातल्या? बरं ठीक आहे, ज्याला जसं भेटन तसं नाही का, जाऊ दे. चल मग, चालतो, चल. आणि काय नाही, एवढं काही वाटून नाही घ्यायचं. जर वाटलं ना तसं मंदिरात जायचं मस्त भजन करायला. आपल्या गावात हरिपाठ पण होतो ना, त्या हरिपाठाला जायचं.
हम्म.
हं? चल येतो मग मी. हा, घरी आले नाही का?
हम्म.
आईन तिने आले?